नमस्कार शेतकरी बंधूंनो, Ankur agritales चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खरीप हंगामासाठी एप्रिल महिन्यातच शेतकऱ्यांनी नेमकी कोणती तयारी करायला हवी. एप्रिल महिना म्हटला म्हणजेच खरीपाची लगबग शेतकऱ्याची सुरू होते. खरीपमध्ये बियाणे, खते कोणते घ्यावे याविषयी त्याचे नियोजन सुरू होते. काही शेतकरी आपल्या शेतीची नांगरटही करतात. नांगरटीला देखील सुरुवात झालेली असते. जमिनीत उपलब्ध ओलाव्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी एप्रिल महिन्यातली नांगरट ही अतिशय उत्तम अशी असते. चला तर मग पाहूया की खरीप सुरू होण्याआधी शेतकऱ्यांनी नेमकी कोणती काळजी किंवा कोणती कामे करून ठेवली पाहिजे. एप्रिल महिना म्हटला म्हणजेच 42च्या वर आपल्या जळगाव जिल्ह्यात सहजच तापमान गेलेले असते. या वाढणाऱ्या तापमानाचा उपयोगच आपल्याला करायचा आहे, ती म्हणजे जमिनीची खोल नांगरट करून. तर मग सगळ्यात पहिले आपले काम आहे की जमिनीची खोल नांगरट करणे. एप्रिलमध्ये तापमान वाढलेले असते, याचाच उपयोग आपण खोल नांगरटीसाठी करणार आहोत. खोल नांगरट केल्याने मातीत असलेले कीड, बुरशी, तणे यांचा नायनाट होतो. तसेच अळ्यांचे कोश असतील किंवा मग किडी असतील, वेगवेगळ्या बुरशी असतील यांचा देखील नायनाट होतो. काही अंडी असतील ते देखील नष्ट होतात. काही शेतकरी एप्रिलमध्ये नांगरट न करता हे मे महिन्यात नांगरट करतात आणि मे महिन्यामध्ये केलेली नांगरट ही अतिशय चुकीची असते. जमिनीला जास्तीत जास्त ऊन लागू देणे ही नैसर्गिक निर्जंतुकीकरणाची प्रक्रिया आहे. दुसरे काम आहे शेतीतील अनेक प्रश्न ज्यामुळे निर्माण होतात ते म्हणजे मातीचं आरोग्य, माती परीक्षण. अन्नद्रव्यांचा असमतोल असल्यामुळे आपल्याला मातीचं परीक्षण करून घेणं हे आवश्यक असतं. त्यामुळे आपल्या मातीचा नमुना एप्रिल महिन्यातच काढून मृद परीक्षण शाळेत पाठवावा, जेणेकरून जून महिन्यात आपल्याला त्याचा अहवाल भेटेल आणि त्यानुसार आपण आपल्या खतांचं आणि पिकाचं नियोजन करू शकू. पुढचा भाग आहे योग्य बियाण्याची निवड. जमीन, हवामान, जमिनीतील पोषण तत्वे, वापसा स्थिती आणि पाण्याचा स्रोत यावरून बियाण्याची निवड करावी. सरकार मान्य तसेच उत्तम प्रतीचे बियाणे वापरावे व बियाणे वापरण्याआधी त्याची उगवण क्षमता चाचणी ही जरूर करून घ्यावी. पुढचा भाग आहे पाण्याचे नियोजन. एप्रिलमध्ये अनेक भागात पाण्याची टंचाई असते. ठिबक, तुषार, रेनवॉटर हार्वेस्टिंग याची सोय करून ठेवावी. तसेच संरक्षित पाणी देण्यासाठी एखादी शेततळे आपण करू शकतो का याची देखील चाचपणी करून घ्यावी. शेततळे करण्यासाठी शासकीय अनुदान देखील उपलब्ध आहे, त्याचा उपयोग करून आपण शेततळे करू शकतो व पाण्याचा संरक्षित असा वापर करू शकतो. पुढची बाब आहे पीक संरक्षण व खत व्यवस्थापन.
जमिनीची खोल नांगरट करणे हाच एक कीड रोगांचा प्रभाव कमी करण्यासाठी केलेला उपाय आहे. त्यामुळे जमिनीची खोल नांगरट करावी. तसेच पिकांचे नियोजन करतेवेळीस सेंद्रिय खतांचे प्रमाण, रासायनिक खतांचे प्रमाण, जैविक कीटनाशके तयार करण्यासाठी नियोजन करून ठेवणे ही कामे आपण करून ठेवू शकतो. थोडक्यात काय तर एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन याचा उपयोग आपल्याला खरीप हंगामात करून घ्यायचा आहे. पुढील एक महत्त्वाची बाब म्हणजेच विविध शासकीय योजनांमध्ये आपली नावे नोंदवावी. महाडीबीटी एक शासनाची अतिशय चांगली सुविधा आहे ज्याचा लाभ आपण घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी आपल्या भागातील कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क साधावा. शेतकरी मित्रांनो, खरीप म्हटला म्हणजेच आपले नवीन वर्ष, नवीन शेतीच्या वर्षाला यापासूनच सुरुवात होते. तर संपूर्ण हंगामाची तयारी आपण याच एप्रिल महिन्यात करून ठेवू शकतो. आणि अधिक माहितीसाठी आपल्यासोबत Ankur agritales आहेच. तरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील पोचवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन विषयासह नवीन भागात. तोपर्यंत धन्यवाद.